अजितदादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द ऐकल्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो, ज्या माणसानं स्वतःच्या बहिणीला लोकसभेला छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणतायत. अहो दादा, तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही, महाराष्ट्रातल्या बहिणीचे काय होणार आहे? तुम्ही फक्त बहिणीला छळलं नाही तर वडिला समान काकांचा पक्ष तुम्ही चोरलाय. वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आता या सरकारने योजना काढली सुनील गव्हाणे लाडकी बहीण. खरं तर ही लाडकी बहीण म्हणायचा यांना अधिकार आहे का? भारतीय जनता पार्टीच्या इथले जे उमेदवार होते कर्डिले नावाचे, त्यांच्या तोंडात तर लाडकी बहीण हा शब्द शोभल का? ज्या माणसानं भाग्यश्रीताई मुरकुटे सारख्या एका तरुण भगिनीला मोक्यासारख्या गुन्ह्यामध्ये साडेतीन महिने जेलमध्ये ठेवलं, पाच वर्ष फरार ठेवलं, ते लोक कोणत्या तोंडाने लाडकी बहीण म्हणणार आहेत? ज्या कर्डिलेंनी आदरणीय अक्कांच्यावर मागच्या निवडणुकीला खालच्या पातळीवर टीका केली, त्या लोकांच्या तोंडात लाडकी बहीण शोभणार आहे का? यांना लाडकी बहीण आणि बहीण आणि महिला यांच्याबद्दलचा आदर हा कळतो का? हा विचार करायची खरं तर आवश्यकता आहे. आज लाडकी बहीण म्हणून कोण मिरवतोय? अजित दादा. खरं तर कोल्हे साहेब, अजितदादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द ऐकल्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की दादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द शोभतो का? ज्या माणसानं स्वतःच्या बहिणीला लोकसभेला छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणतायत. अहो दादा, तुम्ही स्वतःच्या बहिणीचे झाला नाही, महाराष्ट्रातल्या बहिणीचे काय होणार आहेत? हे न समजणं एवढी जनता दुधकुळी नाही. तुम्ही फक्त बहिणीला छळलं नाही तर वडिला समान काकांचा पक्ष तुम्ही चोरलाय. अरे तुम्हाला फक्त एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा तुमच्यावर आरोप केला, तुम्हाला ईडीची भीती होते म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पक्ष चोरून सोडून भारतीय जनता पार्टीच्या दावणीला गेलात. पण प्राजक्त दादा तनपुरे सारखे बहादर कार्यकर्ते, निष्ठावंत आमदार ईडीच्या नोटीस येऊन देखील आदरणीय sharad pawar साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. रक्ताच्या नातेवाईकांनी सोडलं पण विचाराच्या कार्यकर्त्यांनी आदरणीय पवार साहेबांना सोडलं नाही. जी भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदाला म्हणायची कोल्हे साहेब ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्या भारतीय जनता पार्टीची अवस्था आज काय झाली? एकाहत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप देवेंद्र फडणवीसांनी कुणावर केला होता? कुणावर केला होता? अंकुश अण्णा काकडेवर केला होता? प्राजक्त दादावर केला होता? कुणावर केला होता एकाहत्तर हजार कोटीचा?
ते अजितदादा पवार आज कुठे आहेत? ह्यांचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र सदन घोटाळ्यात अडीच वर्ष यांनी कुणाला जेलमध्ये ठेवलं? पंडितराव कांबळेंना ठेवलं का सुनील गव्हाणेंना ठेवलं का कराळे सरला ठेवलं? कुणाला ठेवलं अडीच वर्ष जेलमध्ये? ते छगन भुजबळ साहेब आज कुठे आहेत? ह्यांचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेलच्या ईडीचे दोन मजले, त्यांच्या सीजे हाऊसचे दोन मजले ईडीने सील केले, ते प्रफुल्ल पटेल आज ह्यांचे राज्यसभेचे खासदार. म्हणजे या भाजपची अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? ते सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पार्टीत आहेत. मग या भारतीय जनता पार्टीला भ्रष्टाचारावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का? आज ह्यांना महागाई, बेरोजगारी वाढली. आज प्रत्येक प्रकल्प महाराष्ट्रातला उचलला आणि तो गुजरातला घेऊन त्या ठिकाणी जात आहेत. वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प उचलला, गुजरातला नेला. सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला, अगदी पंधरा दिवसापूर्वी नाशिकला होणारा महिंद्राचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प देखील ह्यांनी गुजरातलाच नेला. अरे मग सगळं जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर मत मागायला देखील तुम्ही गुजरातलाच जा, महाराष्ट्रामध्ये मत मागायचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही.